नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस अखेर मार्च महिन्यात सर्व प्रशासकीय विभाग तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांची करावयाच्या कारवाईबाबतच्या सूचनाबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय जी आर हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आर्थिक वर्ष वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस अखेर मार्च महिन्यात सर्व प्रशासकीय विभाग तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांनी करावयाच्या कारवाईबाबतच्या सूचना यासाठीचा हा जो काही आहे तो जी आर आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन परिपत्रक क्रमांक पाहू शकता, संकीर्ण दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चार ऑब्लिक पंचवीस ऑब्लिक कोषा प्रशासन पाच असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की सात मार्च दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. शासन परिपत्रक वित्त वर्षाअखेर दरवर्षी मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनात पूरक मागणीद्वारे व सुधारित अंदाजपत्रकाद्वारे विविध विभागांना निधी उपलब्ध करून दिला जातो. सदर उपलब्ध झालेला निधी दिनांक एकतीस मार्च अखेर जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालय तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे देयके सादर करून खर्च करणे अनिवार्य असल्यामुळे अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालयात मार्च महिन्यात सादर होणाऱ्या देयकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यामुळे ट्रेझरी, नेटबीम्स, बिल पोर्टल, सेवार्थ व ग्रास इत्यादी प्रणालीवर ताण घेऊ येऊन त्यांचा वेग मंदावण्याचा प्रकार घडतात. तसेच देयकांची तपासणी करण्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथील अधिकारी कर्मचारी यांना पुरेसा कालावधी मिळत नाही. याशिवाय उपकोषागार कार्यालय स्तर स्तरावर रात्री उशिरा सादर होणारी देयके बँकेच्या कामकाजाच्या वेळा वेळांमुळे पारित करता येत नाहीत. त्यामुळे यावर्षी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवार सार्वजनिक सुट्टी, दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवार गुढीपाडवा व दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवार रमजान ईद या दिवशी सार्वजनिक सुट्टी आहे. तथापि लेखा नियंत्रण कार्यालय भारत सरकार यांच्याकडून दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार हा दिवस शासकीय व्यवहारासाठी कामकाजाचा दिवस म्हणून घोषित के केलेला आहे. त्यामुळे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ई कुबेर प्रणाली शासकीय व्यवहारासाठी सुरू राहणार आहे. सदर बाब लक्षात घेता कोषागारात मार्च अखेरीस मोठ्या प्रमाणावर सादर होणाऱ्या देयकांचा ओघ लक्षात घेऊन सदर दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस व दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोषागारे व बँक कार्यालयीन कामकाजासाठी सुरू ठेवण्यात येत आहे.
अशा प्रकारे मार्च अखेर उद्भवणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी सर्व प्रशासकीय विभाग व त्यांच्या अधीनस्थ सर्व क्षेत्रीय कार्यालयाचे आहरण व संवितरण अधिकारी तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, सर्व जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांनी खालीलप्रमाणे कारवाई करण्याची दक्षता घ्यावी. नेमकी मित्रांनो, कुठल्या प्रकारे कारवाई होणार आहे, यामध्ये नऊ मुद्दे हे देण्यात आलेले आहे, ते सर्व आता आपण जाणून घेऊयात. दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथील देयके स्वीकृती व प्रदानाचे काउंटर उशिरापर्यंत सुरू ठेवण्याबाबत. मार्च अखेरीस दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाचा निधी अखर्चित राहू नये यासाठी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरापर्यंत चालू ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर दिवशी देयके स्वीकृती व ई कुबेरद्वारे अत्यंत अपवादात्मक प्रकरणी धनादेश प्रदानाची कामे पूर्ण करता येतील. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जे काही आपले लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरापर्यंत हे चालू राहणार आहे. यानंतरचा दुसरा मुद्दा म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकता, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासकीय प्रदाने धनादेश ऐवजी ई कुबेरद्वारे करण्यास मंजुरी देण्याबाबतचा हा जो काय आहे तो दुसरा मुद्दा आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासकीय प्रदाने केवळ ई कुबेर पेमेंट मोडद्वारे करण्यात यावी. अत्यंत अपवादात्मक प्रकरणी जसे की न्यायालयीन धनादेशान्वये न्यायालयात जमा करण्यासाठी धनादेशाद्वारे करावयाचे प्रदाने इत्यादी धनादेशाद्वारे प्रदान करण्यास मंजुरी देण्यात येईल. दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवार सुट्टी सुट्टीच्या दिवशी ई कुबेर प्रणालीद्वारे शासनाने आर्थिक व्यवहार सुरू राहणार असल्याचे भारतीय रिझर्व्ह बँक मुंबई बँकिंग विभाग यांचे निर्देश दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त झालेले आहेत. मागील वर्षी मार्च महिन्यामध्ये सादर झालेल्या देयकांचे प्रदान एकतीस मार्च रोजी व त्यानंतर सुद्धा धनादेशऐवजी ई कुबेरद्वारे करण्यात यशस्वी प्रयोग कोषागार कार्यालय अकोला येथे करण्यात आला होता. सदर बाब विचारात घेऊन सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व कोषागारांमध्ये सादर होणाऱ्या या देयकांचं प्रदान हे रात्री बारा नंतर सुद्धा धनादेशाद्वारे न करता ई कुबेर प्रणालीमार्फत करण्याची कारवाई करण्यात यावी. यानंतरचा मुद्दा म्हणजे ई कुबेर कार्यपद्धती प्रदानासंदर्भात अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी करावयाच्या कारवाई. यामध्ये अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि सर्व जिल्हा कोषागार कार्यालय यांनी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व प्रदाने ई कुबेर पेमेंट मोडद्वारे करण्याबाबतची कारवाई करावी. तसेच अत्यंत अपवादात्मक प्रकरणी, जसे की न्यायालयीन आदेशान्वये न्यायालयात जमा करण्यासाठी धनादेशाचा वापर करावा, अन्यथा सर्व प्रदाने ई कुबेर प्रणालीद्वारे करण्यात यावी. अधिदान व लेखा कार्यालय ई मुंबई आणि जिल्हा कोषागार कार्यालय यांच्या कार्यक्षेत्रातील संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी ई कुबेर प्रणालीद्वारे करण्यात आलेल्या प्रदानास दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मान्यता अप्रुव्हल देण्याची कारवाई पूर्ण करावी. खबरदारी म्हणून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना सदर प्रदानास विहित मुदतीत मान्यता दिल्याची खातरजमा अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी करावी. तथापि आहरण व संवितरण अधिकारी यांचेद्वारा दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ई कुबेर प्रणालीद्वारे करण्यात आलेल्या प्रदानास मान्यता देण्याची कारवाई पूर्ण न केल्यामुळे प्रदान न झाल्यास आणि परिणामी अनुदान व्यपगत झाल्यास या त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. त्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय जबाबदार राहणार नाहीत. यानंतरचा मुद्दा म्हणजे ई कुबेर कार्यपद्धती प्रदानासंदर्भात उपकोषागार कार्यालयांनी करावयाच्या कारवाई. राज्यातील सर्व उपकोषागार कार्यालयांमध्ये प्रदानांसाठी आता फक्त ई कुबेर प्रणालीचा वापर करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर उपकोषागार स्तरावर ई कुबेर प्रणालीद्वारे प्रदान करण्यासाठी देयके स्वीकृती कारवाई दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण करण्यात यावी. दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व प्रदान ई कुबेर पेमेंट मोडद्वारे प्र प्रदानाबाबतची कारवाई करताना संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या मान्यतेसह प्रदानाची पुढील कारवाई push to R B I process रात्री आठ वाजेपर्यंत करण्यात यावी. खबरदारी म्हणून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदर प्रदानास विहित मुदतीत मान्यता दिल्याची खातरजमा उपकोषागार कार्यालयांनी करावी. तथापि आहरण व संवितरण अधिकारी यांचे यांच्याद्वारे दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत ई कुबेर प्रणालीद्वारे करण्यात आलेल्या प्रदानास मान्यता अप्रुव्हल देण्याची कारवाई पूर्ण न केल्यामुळे प्रदान न झाल्यास आणि परिणामी अनुदान व्यापगत झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. त्यासाठी उपकोषागार कार्यालय जबाबदार राहणार नाहीत. अधिदान लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांनी अपेक्षित केलेली देयके दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे फेरसादर करणे. माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत अधिदान लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांनी अपेक्षित केलेली देयके आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून वर्षाअखेरीस एकदम फेर सादर केली जाऊ शकतात. आर्थिक वर्ष अखेरीस अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे सादर केलेल्या जाणाऱ्या एकूण देयकांचा ओघ पाहता अशा फेरसादर देयकांची काटेकोरपणे तपासणी करणे अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथील अधिकारी कर्मचारी यांना वेळेअभावी शक्य होत नसल्याने त्यात अनियमितता घडू शकतात. या पार्श्वभूमीवर अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांनी यापूर्वी म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत किंवा यापूर्वी अपेक्षित केलेले आणि दीर्घकाळापासून अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे फेरसादर न झालेली सर्व देयके संबंधित आहरण व संवितरण अधिकारी दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत फेरसादर करू शकतील. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस नंतर अशा प्रकारचे देयके अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारली जाणार नाहीत. काही विशिष्ट प्रकारची देयके दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे सादर करणे. प्रशासकीय विभागांकडे उपलब्ध असलेले अनुदानाची खालील बाबींचे देयके दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय व उपकोषागार कार्यालय येथे सादर करण्यात यावीत. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस नंतर अशा प्रकारची देयके अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारली जाणार नाहीत. त्यानंतर अशी देयके पुढील वर्षाच्या अनुदानातून काढण्यात यावी. यामध्ये प सर्वात पहिला जो काय आहे तो प्रवास भत्ता देयके, आस्थापनाविषयक पुरवणी देयके, वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती देयके. तथापि तथापि जर उपरोक्त बाबींसाठी पुरवणी मागण्या मार्च दोन हजार पंचवीस व सुधारित अंदाजपत्रकानुसार अनुदान मंजूर झाले असेल तर मात्र सदर बाबींसाठी देयके दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस नंतर अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारण्यात येतील. प्रपत्र बीजक जोडून सादर होणाऱ्या देयकांबाबत मार्च महिन्याच्या अखेरीस उपलब्ध निधी खर्च खर्च करण्याचे हेतू माल वस्तू प्राप्त झालेल्या नसताना देखील आहरण व संवितरण अधिकाऱ्यांकडून प्रपत्र बीजक जोडून मकोनी नमुना एकतीस अथवा अठ्ठावीसमध्ये देयके सादर केली जातात व ती पारित करण्याबाबत संबंधित विभागांकडून अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, जिल्हा कोषागार अधिकारी, उपकोषागार अधिकाऱ्यांना विनंती आग्रह केला जातो. वस्तुतः प्रपत्र बीजक हे फक्त संक्षिप्त देयकांसोबत जोडणे अभिप्रेत आहे. तसेच महाराष्ट्र कोषागार नियम एकोणावीसशे अडुसष्टमधील नियम तीनशे दोन व तीनशे तीन व महाराष्ट्र आकस्मिक खर्च नियम एकोणावीसशे पासष्टमधील परिशिष्ट एकमधील विवरणपत्र दोनमध्ये नमूद केलेल्या बाबींसाठीच संक्षिप्त देयकांवर रक्कम काढता येते.
या पार्श्वभूमीवर आहरण व संवितरण अधिकारी यांनी प्रपत्र बीजक जोडून मकोनी नमुना एकतीस अथवा अठ्ठावीसमध्ये देयके सादर केली जात असतील तर अशी देयके अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांनी पारित करू नयेत. पुरवठादाराकडून खरेदी केलेल्या वस्तूंचा पुरवठा करण्यात आला असेल व मकोनी नमुना एकतीस अथवा अठ्ठावीस सोबत अंतिम देयके, फायनल बिल, नियमित प्रमाणके, पावत्या जोडल्या असतील तरच, अन्यथा परिपूर्ण असल्यास अशी देयके पारित करण्यात यावीत. तसेच जिल्हा कोषागार कार्यालय स्तरावर सादर होणे आवश्यक असणारी देयके उपकोषागार कार्यालय स्तरावर सादर न करण्याबाबत सुधारित अंदाजपत्रक व पुरवणी मागणीद्वारे प्राप्त अनुदानातून वैयक्तिक लाभाची मोठ्या रकमेची देयके महसूल विभाग, कृषी विभाग, आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग इत्यादी विभागांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयांकडून तालुका स्तरावर अनुदान वाटप करून उपकोषागार कार्यालयांमध्ये वर्षअखेरीस सादर केली जातात. उपकोषागार कार्यालय स्तरावर एकच लिपिक व एकच सहाय्यक लेखाधिकारी उपलेखापाल कार्य कार्यरत असल्यामुळे अशा देयकांची छाननी करण्यावर मर्यादा येतात व अनियमितता घडण्याचा संभव असतो. त्यामुळे अशी देयके उपकोषागार कार्यालयात सादर न करता जिल्हा कोषागार कार्यालयामध्येच सादर करण्यात यावी. उपकोषागार स्तरावरील सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांना याबाबतची लेखी स्वरूपात सूचना देण्यात याव्यात. यानंतरचा मुद्दा म्हणजे की उपकोषागार कार्यालयामध्ये दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा नंतर देयके स्वीकृती बंद करून जिल्हा कोषागारात सादर करणे. उपकोषागार कार्यालयामध्ये प्राप्त होणारी देयके त्या देयकांवर उपकोषागार कार्यालयांकडून करावयाच्या कारवाईस लागणारा अवधी व बँकेच्या कामाचा कालावधी पाहता उपकोषागार कार्यालयामध्ये दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा नंतर देयके स्वीकृती बंद करण्यात येईल. यामध्ये अपवाद म्हणजे की कोकण भवन उपकोषागार कार्यालय वगळून. नियंत्रण अधिकाऱ्यांनी पुरवणी मागणीद्वारे प्राप्त अनुदान त्वरित बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देणे. शासनाकडून विविध विभागांना आठमाही सुधारित अंदाजपत्रकानुसार तसेच पुरवणी मागणीद्वारे अनुदान मंजूर केल्यानंतर प्रशासकीय विभाग व विभाग प्रमुखांकडून बीम्स प्रणालीवर उशिराने आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना अनुदान उपलब्ध करून दिले जाते. त्यानंतर देयके तयार करणे, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांना सादर करणे इत्यादी कारवाई करण्यास विलंब होतो. वाढीव भारामुळे दिनांक एकतीस मार्च रोजी बीम्स प्रणाली, बिल पोर्टल तसेच ट्रेझरी नेट प्रणाली यावर अतिरिक्त ताण घेणे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता सर्व विभागांनी नियंत्रण अधिकारी यांनी सुधारित अर्थसंकल्प पुरवणी मागणीद्वारे प्राप्त अनुदान बीम्स प्रणालीवर त्वरित उपलब्ध करून करून द्यावे.
प्रादेशिक सहसंचालक लेखा व कोषागार यांनी मार्च महिन्यातील कामकाजाच्या अनुषंगाने करावयाच्या कारवाई. प्रादेशिक सहसंचालक लेखा व कोषागारे कार्यालय माहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जिल्हा कोषागार कार्यालयातील कामकाजाच्या अनुषंगाने शासन तसेच संचालनालय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या सूचना, परिपत्रके, शासन निर्णय यांची अंमलबजावणी जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालय यांच्याकडून काटेकोरपणे केली जाईल या दृष्टीने नियंत्रण ठेवावे. तसेच प्रादेशिक सहसंचालक लेखा व कोषागारे यांनी यांच्या अधीनस्थ जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालयातील रिक्त पदांचा आढावा घेऊन ज्या जिल्हा कोषागार कार्यालयातील आणि उपकोषागार कार्यालयात काम कामकाज करण्यासाठी मनुष्यबळ अपुरे पडत असेल अशा ठिकाणी योग्य ते नियोजन करून सहसंचालक कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपलब्ध करून देण्याची कारवाई करण्यात यावी. मार्च महिन्यातील कामाचा निपटारा करण्यासाठी जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालयातील अधिकाऱ्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात यावी व त्यानुसार जिल्हा कोषागार कार्यालयांनी मांडलेल्या समस्यांच्या अनुषंगाने नियमोचित मार्गदर्शन करण्यात यावे आणि समुचित उपाययोजना करण्यात याव्यात. मार्च अखेरीस केल्या जाणाऱ्या कोषागारातील कामकाजावर सहसंचालक कार्यालयामार्फत नियंत्रण ठेवण्यात यावे व त्याचा प्र प्रगती अहवाल संचालनालय लेखा व कोषागारे कार्यालयास वेळोवेळी सादर करावा. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस पंचवीस शून्य तीन शून्य सात सोळा बेचाळीस अठरा त्रेचाळीस शून्य पाच असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा करायचा असेल तर तर तुम्हाला ही जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे आपली महाराष्ट्र शासनाची, त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.